लग्नानंतर होईलच प्रेम या उद्याच्या भागात पाहायला मिळतं की काव्या आणि तिची मैत्रीण अनिशा हे दोघे कॉलेजमध्ये गेले असतात. ते जेव्हा शिडीवरनं खाली येतात तेव्हा एक भूकंपाचा झटका येतो आणि काव्याला शिडीवरून येताना लक्षात येतं की माझं घड्याळ आतमध्येच राहिलं आहे. तेव्हा सगळे ओरडत सुटलेले असतात आणि तेव्हा काव्या बोलते की माझं घड्याळ आतमध्ये राहिलं आहे. तेव्हा तिची मैत्रीण अनिशा बोलते की तू जीव वाचवायचं सोडून तू घड्याळाचं काय पडली तुला? तेव्हा काव्या बोलते की मला ते पार्थ देशमुखांनी दिलेलं होतं आणि ते मला जावं लागेल अनिशा. दुसरीकडे पाहायला मिळतं की पार्थ हा मानिनीशी बोलत असतो की काव्या ही खूप जुनून आहेत आणि खूप प्रामाणिक आहेत म्हणून त्या मला आवडतात. तेव्हा मानिनी बोलते की ती दिसते तशी नाही आहे. त्यावर नंदिनी बोलते म्हणजे? तेवढ्यात मानिनी बोलते की काव्याचा कुठेतरी. तेवढ्यात पार्थचा मोबाईल वाजतो आणि पार्थ विचारतो, अनिशा काव्याला काय झाले? आता पुढे पाहायला मिळेल की मानिनी ही नंदिनी आणि पार्थला काव्याबद्दल सत्य सांगेल का, की काव्याला वाचवण्यासाठी पार्थ जाणार का? तर पाहायला विसरू नका लग्नानंतर होईलच प्रेम आणि आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट्स नक्की करायला विसरू नका. धन्यवाद.